नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ओबीसींचं नुकसान करून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, सरकार काय करतंय असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. घाईघाईने कोणताही निर्णय घेता कामा नये. मराठा समाजाला आरक्षण देताना टिकाऊ असलं पाहिजे, तर मराठा समाजाचं आरक्षण टिकलं पाहिजे. ओबीसींचं नुकसान होता कामा नये, इकडे ओबीसींचंही नुकसान झालं नाही पाहिजे असं अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली. अयोध्या राम मंदिराला चार शंकराचार्यांनी विरोध केला. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप हा इव्हेंट करत आहे. अपुऱ्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा कशी होऊ शकते, तर सनातन धर्माला हे लागू होतं का, असा सवालही इथं विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. राजकीय फायदा घेण्यासाठी भाजपचा हा डाव असल्याचा घणाघात त्यांनी केलेला आहे.
नाही, असं आहे, हा देश संविधानावर चालला म्हणजे या देशातली लोकशाही टिकली पाहिजे, ही भूमिका पुरोगामी विचाराच्या लोकांची आहे. या ही भूमिका परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा धर्म आणि राजकारणाची सांगड कधी घालता येणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. मुळात विषय आजचा जो चाललेला आहे की चार शंकराचार्यांनी त्याला विरोध केल्यानंतर जो सुद्धा जर त्यामध्ये प्राणप्रतिष्ठेचा हट्टास जो होतो आहे तो केवळ निवडणुका नजरेपुढे ठेवून केला जातो आहे. निवडणुकीच्या फायद्यासाठीच हा सगळा इव्हेंट आहे. या पलीकडे त्यामध्ये फार काही तथ्य नाही. अधुऱ्या किंवा अपुऱ्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा कसं होऊ शकतं हे तर नक्की मला याचा तर हे धर्माच्या व्याख्यामध्ये कुठे बसते, हे सनातन धर्माला हे लागू होतं काय? आणि या सगळ्यामध्ये की तुम्ही निवडणुकीच्यासाठी ज्या यंत्रणा तुम्ही राबवल्या जात आहे, जसं काय आता आर एस एस, भाजपा अक्षता वाटत आहे, म्हणजे काय ह्या यांचं निमंत्रण आहे काय, यांनी बांधलं काय? त्या न्यास जे काही श्रीराम प्रभू रामचंद्राचा जे काही न्यास आहे, मंडळ आहे, त्यांच्या निमंत्रण यायला पाहिजे. बेगाना शादी में अब्दुल्ला दुवाना दिवाना, हे आपला अक्षता वाटून राजकीय फायदा उपटण्यासाठी हे सगळे धंदे आहेत असं मला वाटतं.
भाजप मंदिराचा आड राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे.
प्रभू रामचंद्र हे हृदयात असले पाहिजेत, मनात असले पाहिजेत. हे यांच्या ओठात आहे, केवळ मतासाठी आहे.
एखादी ओवी आहे का याच्या संदर्भात?
नाही, असं आहे की जो नौ साल नहीं किया कुछ काम, अब इसीलिए बोलते हैं जय श्रीराम. आहे पंचवीस तारखेला बैठक होऊ घातली आहे. त्यामध्ये जवळपास एक बैठक झाली मुंबई दिल्लीमध्ये झाली, आता मुंबईमध्ये बैठक आहे आणि त्यानंतर इंडियाच्या पुढे ही सगळी परिस्थिती मांडली जाईल आणि अंतिम निर्णय इंडियाच्या बैठकीत होईल.
पण वंचितच्या बद्दल काँग्रेस अनुकूल दिसत नाहीये.
वंचितच्या संदर्भात काँग्रेस अनुकूल आहे, शंभर टक्के अनुकूल आहे. त्या संदर्भात आमच्या चर्चा सुरू आहेत आणि उद्धवजी साहेब आणि पवार साहेब यांनी त्यांच्याशी संवाद सुरू ठेवलेला आहे आणि मला वाटतं की यामध्ये कुठेही अडचण येणार नाही अशी मला आशा आहे.
हो.